लासोना जिल्हा परिषद शाळेची भिंत कोसळली. सुदैवाने शाळेला सुट्टी जाहीर केल्यामुळे जीवितहानी टळली. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन, महसूल प्रशासन व पोलीस प्रशासनाकडून तात्काळ घटनास्थळाची पाहणी. जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जीर्ण व धोकादायक असलेली धाराशिव तालुक्यातील लासोना येथील जिल्हा परिषद शाळेची इमारत वर्गखोलीची भिंत कोसळली. सुदैवाने शासनाने एक दिवस आधीच सुट्टी जाहीर केल्यामुळे जीवितहानी टळली आहे. याबाबत तेथील नागरिक व पालकांनी दिलेल्या या संतप्त प्रतिक्रिया.
ते अ, लासोना जिल्हा परिषद शाळेची जी अ, दुर्दैवी अवस्था झालेली आहे, काय सांगाल?
लासोना जिल्हा परिषद शाळेची झालेली दुर्दैवी अवस्था याला फक्त प्रशासन जबाबदार आहे. आमची शाळेची एवढी बिकट परिस्थिती झालेली आहे आणि शाळेच्या विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात आलेले आहेत, याला फक्त प्रशासन जबाबदार आहे. कारण आज हे पावसामुळे शाळा पडली आहे, पण आम्ही तीन वर्षापासून सलग शासनाला पाठपुरावा करत आहोत की आमची शाळा धोकादायक झालेली आहे, शाळा आमची पाडली पाहिजे, नवीन इमारत उभी केली पाहिजे. परंतु प्रशासनानं कुठलंही आम्हाला सहाय्य केलेलं नाही. तरीसुद्धा आम्ही दोन हजार तेवीसमध्ये सहा लाख रुपये लोकोटा जमा करून या शाळेसाठी बजेट उपलब्ध केलं आणि जयप्रकाश कोळगे यांच्याकडे शाळेचं इमारतीचं बांधकाम आहे. आम्ही लोकवर्गणी जमा केलेली असताना सुद्धा, शासनाचं बजेट पडलेलं असताना सुद्धा दीड वर्षापासून चार रूमचं मागलं बांधकाम एकदम खराब अवस्थेमध्ये आहे. नवीन बांधलेलं बांधकाम सुद्धा दु खराब झाले आणि सगळ्या आमच्या शाळेच्या आम्ही चार रूम निर्लेखन केलेत. त्यासाठी आम्हाला संभाजीनगरपर्यंत जावं लागलं सर. ही रूम पडले आहेत, मुलांच्या जीवाला धोका आहे. ज्यावेळेस आम्ही तिथल्या कर्मचाऱ्याला म्हणलं की तुम्हाला जर हे द्यायचं नसेल तर होणाऱ्या जबाबदारीला तुम्ही जबाबदार आहात असं आम्हाला पत्र द्या म्हणलं तर त्यांनी चार रूमचं निर्लेखन आम्हाला करून दिले, परंतु त्यासाठी कुठलाही ठोस कारवाई आणखी झालेली नाही. आज ही घटना घडली. जर जर या घटनेमध्ये मुलं जर शाळेमध्ये असते, वर्गात असते आणि ही जर भिंत पडली असती तर ह्या मोठ्या हानीला जबाबदारी कोण घेणार होतं? ही एवढी मोठी दुर्दैवी घटना जर घडली असती तर याला हिची जबाबदारी कोण घेणार होतं? आज ग्रामीण भागातले शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, गोरगरिबांचे मुलं जिल्हा परिषदला शिकतात सर. त्यांना जीवावर उदार होऊन या इमारतीमध्ये बसावं लागतं. खूप भयंकर परिस्थिती झालेली आहे या शाळेची. तरी आम आता सरकार मायबापला आमची अशी विनंती आहे की आता तरी डोळे उघडा आणि आमची जिल्हा परिषद शाळेसाठी लवकरात लवकर निधी उपलब्ध करून शाळेची इमारत नवीन उभा करण्यासाठी सरकारनं सहकार्य करावं, ही सर्व ग्रामस्थतर्फे मी एक सरकारला कळकळीची विनंती करतो.
घडला.
अं, काल सत्तावीस तारखेला संध्याकाळी, सव्वीस तारखेला संध्याकाळी प्रकार घडला अचानक. सकाळी शा शाळेत शिपाई आल्यानंतर त्यांनी बघितलं आणि सरला फोटो टाकले त्याचे.
आणि काल म्हणजे सव्वीस तारखेला सगळं प्रशासन येऊन बघून गेलं होतं इथं.
पत्र वगैरे वगैरे केलेलं आहे का काय?
फक्त सगळे काय आम्ही करू असं म्हणजे सगळं आश्वासनं देत गेले. भीत हालायला लागली होती ती पहिलीच, म्हणजे हातानं हल्ली तर चालेल, ती भिंत पडायसारखी होती. त्याच्यामुळं भरपूर नुकसान झालेलं आहे शाळेचं. कुणी लक्ष देत नाही प्रशासन ह्याच्यावर.
जे शाळा पडल्याची घटना समजली, आपण अ, मंडळ अधिकारी आहात, अ, काय नेमका प्रतिक्रिया असेल आपली?
अ, नमस्कार, मी दत्ता कोळी, मंडळ अधिकारी पाडोळी. अ, कालचा अ, आपल्या जिल्ह्याला रेड अलर्ट दिला होता. अ, पावसाचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामध्ये बरंच नुकसान झालेलं आहे, शेती पिकाचं झालेलं आहे. आज आपण या लासोना या ठिकाणी एकोणीसशे एक्कावन्नची ही शाळा आहे. अ, यापूर्वी अ, काही अधिकाऱ्यांनी पाहूनही गेले असं आता ज्या गाव गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे. ही शाळा अ, काल रात्री अ, मोठ्या पावसानं पडलेली आहे. आज आम्ही अ, पूर्ण मंडळाचा दौरा घेत आहेत. त्याच्याबरोबर आमचे अ, महसूल प्रशासनातील अ, मान्य तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, अ, सर्व मंडळ अधिकारी, तलाठी अ, प्रत्येक गावावरती आहेत आणि आपापली सेवा बजावत आहेत. अ, काही ल- तरी मी आवाहन करतो की लोकांना काही अडीअडचणीचं काम असेल तर अ, मध्यरात्री कधीही फोन केला तरी आम्ही अ, सतर्क आहेत. आता इथं शाळा पडलेली आहे. बऱ्याच जणांनी असं सांगितलं आहे की हे निर्लक निर्लेखनासाठी पूर्वी दिलेलं आहे आणि अ, आणखीन काम झालेलं नाही. आम्ही पण अ, आमच्या महसूल प्रशासनाच्या वतीनं आम्ही एक अ, पत्र देऊन अ, तहसीलदार मॅडमला सांगून, मान्य जिल्हाधिकारी साहेबांना सांगून पुढं आम्ही ते फॉरवर्ड करू आणि योग्य ती अ, कारवाई करण्यासाठी अ, आम्ही अ, प्रशासनाच्या वतीने निर्देश देऊ.